नमस्कार. आम आदमी पार्टी महाराष्ट्र कोर कमिटीचा निर्णय झालेला आहे की महाराष्ट्रामध्ये उद्याच्या विधानसभेला आम आदमी पार्टी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये व पुणे जिल्ह्यामध्ये जे इच्छुक कार्यकर्ते आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने तळमळीने समाजाची सेवा करायची आहे, प्रामाणिकपणाने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, अशा कार्यकर्त्यांनी फॉर्म भरावा किंवा तालुक्यामध्ये जे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत समक्ष भेटून चर्चा करून तुम्ही अर्ज देखील करू शकता. मित्रांनो, गेले कित्येक वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या पक्षाचं सरकार येत असतं आणि हे सरकार येत असताना सरकारची एक जबाबदारी असती की जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. पण ज्यावेळेस हे सत्तेमध्ये जातात, निवडून येत असतात आणि निवडून आल्यानंतर त्यांना सत्तेचा प्रचंड अहंकार चाललेला असतो आणि मग जनता एकीकड आणि नेते एकीकड अशा आपण परिस्थिती आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये पाहिलेली आहे. मग शेतकऱ्यांचा प्रश्न असतील, युवकांचा प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, प्रत्येक जातीला आरक्षण देतो म्हणतात, जे आरक्षणाचा प्रश्न सोडवतो म्हणतात, पण ते प्रश्न सत्तेवर आल्यानंतर हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विसरून जातात. म्हणून हे पहिल्यांदा मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा प्रथम निषेध करतो की आजपर्यंत ह्यांनी प्रत्येक समाजाची, प्रत्येक व्यक्तीची, जनतेची ह्यांनी फसवणूक केलेली आहे, पिळवणूक केलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी सर्वसामान्य जनतेचा प्रश्न घेऊन जे मूलभूत प्रश्न सुटलं पाहिजे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, वीज असेल, दर्जेदार रस्ते असतील आणि यामध्ये कुठलीही मिलीभगत नाही, प्रामाणिकपणाने प्रश्न सुटले पाहिजे हा हेतू घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये ज्या पद्धतीने बदल झाला त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही बदल कार्यकर्ते घडवणार आहोत. त्यामुळे सर्व जनतेला मी आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि जात असताना हे मस्तवाल सरकार, हे महाविकास आघाडीचं सरकार, महायुतीचं सरकार हे जे काय घेऊन येत आहेत आश्वासनं, त्या आश्वासनाला बळी न पडता आपण प्रामाणिकपणाने आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांबरोबर, पार्टीबरोबर आपण राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.